तर मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता हा तेजस प्रॉपर्टीच्या पेपरवर जेव्हा सही करणार असतो तेव्हा मानसी आता ह्या प्रभूंच्या घरामध्ये आलेली असते आणि मानसी आता या तेजसच्या हातातून ते प्रॉपर्टीचे पेपर घेते आणि सर्वजण आता मानसीकडे बघतात. या विनोदला, गायत्रीला आणि दिनेशला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता ही गायत्री आता या मानसीकडे बघते तर मानसी आता ह्या आपल्या गायत्रीला बोलते की ही सही अजिबात होणार नाही आहे. तेव्हा तात्यासुद्धा समोर असतात. तेवढ्यामध्ये मानसी लगेच बोलते की काही जरी झालं तरी आमचा जो काही हक्क आहे ह्या घरावर ह्यो आम्ही कधीच सोडणार नाही आहे. तुम्ही किती जरी प्रयत्न केले ना गायत्री वहिनी तरी तुमचा मी हा डाव सफल होऊन देणार नाही आहे आणि प्रभू निवास जे आहे ते जाऊन देणार नाही मी माझ्या हातून, असं मानसी आता गायत्रीला बोलत असते. तर आता गायत्री खूप रागाने ह्या मानसीकडे बघते. तात्यांना तर खूप बरं वाटत असतं, सूरजला सुद्धा बरं वाटतं. त्यानंतर गायत्री आता ह्या मानसीला बोलते की तू कुठल्या हक्काने एवढं बोलतेस? तर मानसी बोलते की मी ह्या घरची एक सून आहे, सून आहे शेवटी. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की अगं कुठलं नातं आहे तुझं, तू ह्या घराला मी सून आहे या घरची असं बोलते. तेव्हा आता गायत्री समोर मानसी आपल्या हातातलं मंगळसूत्र घेते आणि ते गायत्रीला दाखवते आणि बोलते की या घरची सून आहे आणि तेजसशी मी लग्न केलेलं आहे. आणि ते मंगळसूत्र आता हातामध्ये जे असतं ते तेजससुद्धा बघत असतो आणि बायको म्हणून सांगते की मी अजिबात तेजस तुम्ही ह्या पेपरवरती सही करायची नाही असं पण ही जेव्हा मानसी आता तेजसला सांगत असते तेव्हा तेजस ह्या मानसीकडे बघत राहतो. आता सूरज आणि तात्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. त्यानंतर तेजससुद्धा मानसीकडे बघत राहतो. इकडे आता जो काही तेजस आहे तो तेजस मानसीकडे बघतो तर मानसी ते मंगळसूत्र जे आहे ते आपल्या गळ्यामध्ये घालते. त्यानंतर आता सूरजसुद्धा बघत असतो. इकडे गायत्री आता ह्या मानसीकडे बघते. मानसी आता ह्या गायत्रीला बोलते की आता आपण दोघीही एकमेकांसमोर आहे आणि तुम्हाला सांगते की मी ह्या घराचा जो काही तुमच्या डोक्यामध्ये वाईट विचार आहे ना तो मी कधीच सफल होऊन देणार नाही आहे. एक आदर्श म्हणून खूप मी तुम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे, परंतु ह्या घरातील आता वाईट डोळा करून बघणाऱ्यांना मी अजिबात जमून देणार नाही आहे. मी पुरून उरेल सर्वांना असं मानसी गायत्रीला धमकावून सांगते. त्यावेळेस आता इकडे ही मानसी तेजसला सुद्धा सांगते की अजिबात सही करायची नाही आहे पेपरवर. इकडे आता जो काही दिनेश असतो दिनेश ह्या गायत्रीकडे बघतो. विनोद लगेच तो प्रॉपर्टीचा पेपर जो आहे तो या मानसीच्या हातातून हिसकावून घेतो आणि बोलतो की सही कर यावर चल. त्यावेळेस आता तेजस मानसीला बोलतो की मला सही करावं लागणार आहे, आज मी लॉकअपच्या बाहेर आहे, त्यामुळे गायत्री वहिनींनी जो काही जामीन दिलेला आहे त्यामुळे तुम्ही लॉकअपच्या बाहेर आहे असं पण इकडे तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो.
मी त्यांच्याकडून तसं वचन घेतलं होतं की मानसीला तुम्ही जामीन व्हा, मी सही करेल, मला दिलेला शब्द पाळावा लागेल. असं जेव्हा तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो तर मानसी लगेच बोलते की अहो तुम्ही जो काही शब्द दिलेला आहे तो फिरवत नाही आहे, शब्द तर गायत्री वहिनी फिरवतात. शेवटी समोरचा जेव्हा शब्द पाळेल ना तेव्हा आपण शब्द त्यांचा पाळायचा असतो. असं जेव्हा आता मानसी ही तेजसला बोलते तेवढ्यात आता इकडे विनोद लगेच बोलतो की ही मुलगी काही बरडते तेजस, तू ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही कर. तर तेवढ्यात आता मानसी खूप ओरडते. मानसी बोलते की विनोद भाऊजी, तुमच्या गायत्री दिदीने मला जामीन दिलेला नाही आहे. तिकडे आता तेजस बोलतो की मग जामीन नेमकं कोणी दिलाय? आता गायत्री तर ह्या मानसीकडे बघत राहते. स्वतः रणजित जहागीरदार जो आहे तो जामीन झालेला असतो आणि त्यामुळे आता मानसीची सुटका झालेली असते आणि आता मानसी हे सर्वांना सांगत असते. आता ज्यावेळेस ह्या रणजितने मानसीला जामीन दिलेला असतो त्यामुळे मानसी ही आपल्या जेलच्या बाहेर आलेली असते. तेव्हा आता इकडे या मानसीने हे सर्व जे काही घडलेला प्रकार असतो तो आता सर्वांना मानसी सांगत असते. आणि जेव्हा आता ह्या रणजित ह्या मानसीला जामीन होतो तेव्हा मानसी या रणजितचा हात आपल्या हातात घेते आणि हातात हात घेऊन त्याचे आभार मानत असते. आता मानसी जेव्हा हे सर्व घडलेला प्रकार सर्वांना सांगत असते तेव्हा गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते. गायत्री लगेच बोलते की एवढा नीच आहे का तो रणजित, माझ्या विरोधामध्ये त्याने हिला सोडवलं, असं ही गायत्री एकटीच आपल्या मनाशी बडबडत असते. आणि तेवढ्यामध्ये तेजस आता एक चुटकी या गायत्रीसमोर वाजवतो. त्यानंतर तेजस आता ह्या गायत्रीला बोलतो की वहिनी तुमच्या तर खूपच डेंजर डेंजर गेमा असतात हो. नंतर आता तेजस लगेच बोलतो की वहिनी खूप चांगली संधी आली होती बरं का तुमच्याकडे, परंतु तुम्ही ती संधी अजिबात सोडवली सुद्धा नाही बरं का, गेली ती संधी तुमच्या हातून आता, असं तेजस आता गायत्रीला बोलतो. त्यावेळेस इकडे आता ही जी काही गायत्री आहे ती समोर उभी असते तर तेजसने जे काही प्रॉपर्टीचे पेपर असतात ते सर्व फाडून टाकलेले असतात आणि तेजस सर्व काही ते प्रॉपर्टीचे पेपर फाडून टाकतो. त्यांना तर खूप आनंद होतो, तात्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो. इकडे सर्व जे काही प्रॉपर्टीचे पेपर फाडून छोटे छोटे तुकडे असतात हे सर्व आता तेजसने या गायत्रीच्या अंगावर फेकून दिलेले असतात आणि हे घरातील सर्वजण बघत असतात. त्यानंतर इकडे गायत्री आता ह्या खूप रागाने तेजसकडे बघते. तेजस बोलतो की अजिबात आवाज वर करून बोलायचा नाहीये, तुमच्या कर्माची फळे भोगा चांगली आता, असं तेजस या गायत्रीला बोलतो. त्यावेळेस तात्यांना आता खूप आनंद होतो. आता ही गायत्री तेजसला बोलते की तुला काय वाटलं रे, पेपर फाडले म्हणजे सर्व काही संपलं का? पेपर हे पुन्हा बनवता येतात, असं ही गायत्री जेव्हा तेजसला बोलते, आता तेजस तू बघ आता तू कशी सही करतो की नाही पुन्हा त्या पेपरवर, मी तुला असं काही अडचणीमध्ये आणून ठेवेल तू की बरोबर सही करशील त्यावर, असं पण ही गायत्री आता या तेजसला धमकावत असते. तेव्हा आता मानसी बोलते की हे कदापिही शक्य होणार नाही गायत्री मॅडम, बाद झाली तुमचे नाटकं. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की प्रभूंच्या घरातील मालकी हक्क जो आहे ना तो फक्त मीच घेणार आहे, मी तो इतरांना देणार नाही आहे, असंही गायत्री आता ह्या मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की गायत्री वहिनी, तुमच्या ह्या स्वप्नामुळे प्रभूंचं जे काही घर आहे हे जर जमीनदोस्त होणार असेल ना तरी मी कुठलं स्वप्न कधीच पूर्ण होऊन देणार नाही आहे, असं पण मानसी आता ह्या गायत्रीला चांगलं धमकावते. गायत्री बोलते की वाव, तुझं जे काही हे मोठं स्वप्न आहे ना फिनिशिंग स्कूलमध्ये टॉप करणं, ते मला आदर्श ठरलं बरं का पूर्ण, असं पण ही गायत्री आता ह्या मानसीला बोलते. आता तू माझ्या स्वप्नांच्या आड जर यायला निघालीस तर मी तुझा कशाला विचार करू. त्यावेळेस इकडे ही मानसी बोलते की मी आत्तापर्यंत तुमचा खूप आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच तुमच्याशी वागत होते, परंतु आता नाही. तुम्ही माझा जो काही जीव घेणा आरोप केला ना की मी मावशींचा जीव घेतला असा, त्या क्षणापासून मी सर्व काही तुमचा आदर्श बाजूला ठेवलेला आहे आणि तुम्ही तुमचा मान जो आहे तो बाजूला ठेवलेला आहे. आता तुम्ही व मी समोरासमोर, असं पण ही मानसी आता ह्या गायत्रीला चांगलंच धमकावते. आणि आज तर मी तुम्हाला आता चॅलेंज करणार आहे, असं पण ही मानसी आता ह्या गायत्रीला बोलते. तुम्ही किती जरी प्रयत्न केला हे घर मोडण्याचा, परंतु हे घर मी कायम जोडून ठेवणार आहे. नंतर इकडे दिनेश लगेच बोलतो की जिने आमच्या आईचा ॲक्सिडेंट घडवण्याचा प्रयत्न केला तिने हे घर जोडून ठेवण्याच्या गोष्टी तर अजिबात करू नये, असं पण इकडे हा दिनेश जो आहे तो गायत्रीसमोर मानसीला बोलतो. आणि तुझ्या नवऱ्याला गुन्हेगार समजून तू हे घर कायमचं सोडून गेली होती. एक गोष्ट लक्षात ठेव मानसी, माझ्या आईची गुन्हेगार तूच आहेस, तुझ्यामुळेच माझ्या आईचा ॲक्सिडेंट झालाय. घरामध्ये पुन्हा थारा नाही आहे. जशी तू ह्या घरामध्ये बाहेर गेली होतीस तसंच तू ह्या पुढे सुद्धा घरात राहायचं नाही आहे, असं पण आता हा दिनेश जो आहे तो ह्या मानसीला सर्वांसमोर बोलत असतो. दिनेश जो असतो, दिनेश आता तेजसला बोलतो की मी सुद्धा आजपासून माझ्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभं असणार आहे. आणि तेजस असं जेव्हा आता हा दिनेश बोलत असतो तेव्हा आता तेजसला हसूच आवरत नसतं. आता इकडे दिनेश खूप भडकतो. दिनेश तात्यांना बोलतो की अहो हिला हवं तेव्हा ही घर सोडते, हवं तेव्हा पुन्हा घरात येते, नेमकं काय प्रकार सुरू आहे? अहो हे खोटारडी माणसं आहेत तात्या, तुम्ही यांना घराबाहेर काढा, असं दिनेश आता ह्या तात्यांना बोलतात. तात्या तुम्ही विसरू नका बरं का, आत्तापर्यंत हे घर जे आहे ते फक्त गायत्री चालवत आलेली आहे आणि सर्व काही जो या घराचा भार आहे तो गायत्रीच बघत आली आहे. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की दादा, अरे दादा तू काय बोलतोस, मानसीने सुद्धा घराची जबाबदारी घेतली होती, तिने सुद्धा काम करून ह्या घरामध्ये किराणा आणला होता आणि ही जी काही जबाबदारी घेतली होती मानसी वहिनीने, तर गायत्री वहिनीने पुन्हा ती जबाबदारी त्यांच्याकडून हिसकावून घेतली.
मानसीने हे घर आपलं मानलं, नोकरी नसताना सुद्धा बिझनेस उभा केला घरासाठी आणि ह्या घराची जबाबदारी घेतली, असं पण इकडे आता हा सूरज जो आहे तो ह्या दिनेशला सांगत असतो. मला नाही पटलं दादा तुझं हे बोलणं अजिबात, असं सूरज आपल्या भावाला बोलत असतो. ताबा मिळवण्यासाठी गायत्री वहिनींनी एवढं केलं, परंतु मानसी खूप चांगली आहे, खरी आहे, तिच्या मनात ह्या गोष्टी काहीच नाही आहे, असं जेव्हा आता सूरज बोलत असतो तेव्हा ही गायत्री खूप भडकते आणि लगेच रागारागच रूममध्ये निघून जाते आणि दिनेशसुद्धा तिच्या पाठीमागे जातो. त्यानंतर आता पुन्हा दिनेश या सूरजकडे येतो आणि बोलतो की अरे गायत्रीकडे तोंडवर करून बोलायची हिंमत कशी झाली तुझी, आणि कुणासाठी बोलतोस तू हे सर्व? या मुलीसाठी जिने आपल्या आईचा अपघात घडून आणला तिची बाजू घेऊन तू आज बोलतो, असा दिनेश आता सूरजला बोलत असतो. त्यानंतर आता दिनेश बोलतो की ही मुलगी कशासाठी घरात परत आली आहे माहीत आहे का? ह्या गोष्टींची पुन्हा सारासार करायसाठी. तुला किती जरी ह्या घरात राहावंसं वाटलं तरी पण आम्हाला ह्या घरामध्ये राहिलेलं मान्य नाही आहे. नंतर आता इकडे दिनेश बोलतो की तात्या मला ही मुलगी पुन्हा घरात आलेलं अजिबात पटलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की मला पटलंय. त्यामध्ये तात्या बोलतात की मनुताई माझी ह्या घरची सून आहे आणि तिचा ह्या घरात राहण्याचा हक्क आहे, त्यामुळे तिला अजिबात घरातून कुणीच बाहेर काढायचं नाही, असं जेव्हा तात्या बोलतात तेव्हा दिनेशच्या पायाखालची जमीन सरकते आणि तात्या आता मनुताईसमोर जाऊन उभे राहतात आणि मनुताईसमोर जाऊन हात जोडतात आणि बोलतात की बाळा खरोखर तू देवासारखी धावून आली गं. तर तात्यांना आता मनुताई बोलते की तात्या तुम्ही माझ्यासमोर हात कशाला सोड जोडताय, अहो तुम्ही या घरचे खूप मोठे मालक आहात. तेव्हा आता तात्या बोलतात की खरोखर तुझ्यामुळे आज घर वाचलं. ती आता जी आहे ती तात्यांना बोलते की अहो ह्या घराची अजून एक सून आपल्या घराच्या बाहेर राहते, आपली गीता वहिनी, आणि मी कसं हे घर जाऊन देईन एकीच्याच ताब्यात, असंही मानसी आता तात्यांना बोलत असते. ह्या आपल्या मानसीची जेलमधून सुटका झाली होती त्यावेळेस आता ही गीता वहिनीसुद्धा तिला रोडने भेटली होती आणि तिला सर्व सत्य गीता वहिनीने सांगितलं म्हणून मी घरी आले, असं आपली ही मानसी आता या आपल्या तात्यांना घरी आल्यावर सांगत असते. आता सर्व काही घडलेला जो प्रकार असतो तो सर्व आपल्याला गीता वहिनीने सांगितला. हे सर्व आता सत्य ही मानसी सर्वांना सांगत असते आणि तेव्हा तर ह्या दिनेशच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सूरजला सुद्धा आपल्या बायकोचा अभिमान वाटत असतो. गायत्री इकडे घराच्या बाहेर येते आणि ज्या काही घरांच्या खिडक्या असतात त्या जोरजोरामध्ये खूप मोठा दांडा घेऊन फोडत असते आणि घरातील आता सर्वजण बाहेर येतात. सर्वजण बघतात तर ह्या गायत्रीने घराची खिडकी पूर्णपणे तोडलेली असते. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेजस आता ह्या गायत्रीवर खूप भडकतो आणि बोलतो की वहिनी काय मूर्खपणा आहे हा. तेवढ्यामध्ये आता तेजसला ही गायत्रीला बोलते की आवाज खाली करायचा, हे जे काही नुकसान झालेलं आहे ना ते मी भरणार आहे, असंही गायत्री आता तेजसला बोलते. जे काही घर आहे ना ते माझ्या पैशाने चालतं. तात्यासाहेब ही गायत्री लगेच पर्समधून पैसे काढते आणि तात्यांना बोलते की ह्या सर्व काचा उचला आणि संध्याकाळपर्यंत नवीन काचा लागल्या पाहिजे तिथे खिडकीला, असं ही गायत्री आता या आपल्या तात्यांना बोलते. तर लगेच तात्या त्या काचा उचलण्यासाठी जाऊ लागतात. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की एकासुद्धा काचाला हात नाही लावायचा तुम्ही, अजिबात एक शब्दसुद्धा अजिबात ऐकून नाही घ्यायचा कुणाचा, असं पण इकडे तेजस आपल्या तात्यांना बोलतो. इकडे आता ही गायत्री बोलते की इथून पुढे सुद्धा मी जे घरात बोलेल तेच होणार, विनोद कुणी मदत केली तर मला सांग, असं पण इकडे ही गायत्री आता विनोदला बोलते. तर विनोद बोलतो की हो दीदी सांगेल मी तुम्हाला. आता गायत्री लगेच तेथून रागराग निघून जाते. आता ताते जे असतात ताते इकडे तिकडे बघत असतात. बघायला मिळतं की आता हा रणजित जो आहे तो इकडे हॉटेलमध्ये बसलेला असतो आणि तेव्हा ही गायत्री तिथे जाते आणि गायत्री आता सणासण एका पाठोपाठ ह्या आपल्या रणजितच्या कानाखाली जोरामध्ये ठेवून देते आणि रणजित आता गालाला हात लावून तिथे जवळ उभा असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.